मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या घोषणेनंतर आता राज्यात लाडका भाऊ योजना सुरू करण्यात आली आहे. ही योजना नेमकी कशी असणार आहे, या योजनेसाठी नेमकी पात्रता काय असणार आहे, कोणती कागदपत्रे आवश्यक आहेत, त्याचबरोबर योजनेचा अर्ज कुठे भरायचा याची सविस्तर माहिती चला जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. महाराष्ट्र राज्यातील बेरोजगार तरुणांसाठी राज्य सरकारने युवा कार्य प्रशिक्षण योजना कार्यान्वित केली आहे. याच योजनेला आता माझा लाडका भाऊ योजना असं संबोधलं जाणार आहे. या योजनेअंतर्गत जे उमेदवार पात्र ठरतील त्यांना सहा महिने प्रशिक्षण दिले जाणार आहे. त्या काळात त्यांना विद्यावेतन दिले जाणार आहे. बारावी पास असलेल्या उमेदवारांना महिन्याला सहा हजार रुपये, I T I पदविका असलेल्यांना आठ हजार रुपये, तर पदवी आणि पदव्युत्तर पदवी असलेल्यांना दहा हजार रुपये विद्यावेतन दिले जाणार आहे. प्रशिक्षण पूर्ण केलेल्या उमेदवारांना संबंधित आस्थापनेकडून प्रशिक्षण यशस्वीरित्या पूर्ण केल्याचे प्रमाणपत्र देण्यात येईल. या योजनेच्या प्रशिक्षणानंतर प्रशिक्षण पूर्ण केलेले उमेदवार संबंधित उद्योग यांना योग्य वाटल्यास आणि उमेदवाराची इच्छुकता असल्यास त्यांना रोजगार देण्याच्या दृष्टीने संबंधित उद्योग निर्णय घेऊ शकतात. या योजनेसाठी उमेदवाराची पात्रता पुढीलप्रमाणे असणार आहे. किमान वय अठरा आणि कमाल पस्तीस वर्ष असावे. किमान शैक्षणिक पात्रता बारावी पास, I T I, पदविका, पदवी, पदव्युत्तर असावी. शिक्षण चालू असलेले उमेदवार या योजनेत सहभागास पात्र असणार नाहीत. उमेदवार महाराष्ट्राचा रहिवासी असावा, त्याच्या आधार नोंदणी असावे, बँक खाते आधार संलग्न असावे. कौशल्य, रोजगार आणि उद्योजकता आयुक्तालयाच्या संकेतस्थळावर नोंदणी करून रोजगार नोंदणी क्रमांक प्राप्त केलेला असावा. लाडका भाऊ योजनेसाठी कोणकोणती कागदपत्र आवश्यक आहेत चला जाणून घेऊया. आधार कार्ड, निवास प्रमाणपत्र, पत्त्याचा पुरावा, वय प्रमाणपत्र, चालक परवाना, शैक्षणिक पात्रता प्रमाणपत्र, मोबाईल नंबर, पासपोर्ट आकाराचे छायाचित्र, बँक खाते पासबुक. लाडका भाऊ योजना यासाठी इच्छुक उमेदवारांनी कौशल्य, रोजगार, उद्योजकता आणि नाविन्यता विभागाच्या रोजगार dot Mahaswayam dot G O V dot in या संकेतस्थळावर अर्ज करणे आवश्यक आहे. जर तुम्हाला या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज कसा भरायचा याचा संपूर्ण माहितीपर व्हिडिओ हवा असल्यास कमेंट्समध्ये नक्की सांगा. तसेच या योजनेसंदर्भात तुमचे अजून काही प्रश्न असतील ते सुद्धा कमेंट्समध्ये आम्हाला नक्की कळवा. त्याचबरोबर अशा प्रकारचे माहितीपर व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवरती बघायचे असल्यास कमेंट्समध्ये येस लिहून आम्हाला नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारचे माहितीविषयक व्हिडिओ दररोज पाहण्यासाठी आमच्या Spreadit YouTube चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.